शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या. आणि आता नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या काही जिल्ह्यांची यादी जाहीर झाली असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती तेरा हजार रुपयांची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. जे शेतकरी मित्र या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहतील त्यांनाच सविस्तर बातम्या पाहायला मिळणार आहेत. त्यासाठी शेतकरी मित्रांनो या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. पहिलीच नुकसान भरपाई संदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी. सध्या जर पाहायला गेलं तर नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याच्या दृष्टीने राज्य शासनाने महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. या अंतर्गत राज्यातील पाच लाख तीस हजार पंचेचाळीस शेतकऱ्यांना पाचशे पस्तीस कोटी पासष्ट लाख रुपयांचा निधी हा वितरित करण्यात आल्यामुळे सध्या शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, यामध्ये धुळे जिल्ह्याचा देखील समावेश पाहायला मिळत आहे. धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती शेहेचाळीस लाख त्र्याऐंशी हजार रुपयांचा निधी हा वर्ग करण्यात आल्यामुळे धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांमध्ये देखील सध्या आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील अपडेट आपण पुढे पाहूया. सूक्ष्म सिंचन योजनेचे थकीत आठशे कोटी रुपये द्यावेत, शेतकऱ्यांसह वितरकांची कृषीमंत्री कोकाटे यांच्याकडे मागणी. एकंदरीत जर पाहायला गेलं तर प्रतिथेंब अधिक पीक या माध्यमातून पंतप्रधानांनी ठिबक तुषारच्या वापराला प्रोत्साहन देण्याची संकल्पना मांडली आहे. मात्र महाराष्ट्रामध्ये योजनेअंतर्गत दोन हजार तेवीस चोवीस या वर्षातील कोट्यवधींचे अनुदान हे थकीत असल्यामुळे शेतकऱ्यांना अडचणींचा सामना करावा लागत आहे. सोबतच वितरकांच्या पातळीवर देखील समस्या आहेत, त्या दूर करण्याची मागणी महाराष्ट्र राज्य ड्रिप डीलर असोसिएशनने केली आहे. सातबारा कोरा करण्याचा शब्द फडणवीस विसरले का? सरकार कर्जमाफीला बगल देतंय का? शेतकऱ्यांचा सवाल. सध्या जर पाहायला गेलं तर सरसकट सातबारा कोरा करण्याचे आश्वासन देत देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री झाले, पण त्यांनी अजून कर्जमाफीविषयी शब्दही काढला नाही. दुसरीकडे शेतमालाचे भाव पडल्यामुळे उत्पादन खर्चही निघत नसल्यामुळे कर्ज कसे भरायचे असा देखील शेतकऱ्यांना प्रश्न आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांची कर्जमाफी केव्हा होणार असा प्रश्न शेतकऱ्यांमध्ये उपस्थित आहे. मात्र आलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांची कर्जमाफी चार ते सहा महिन्यांनी होणार असल्याचे राज्याचे कृषी मंत्री कोकाटे यांनी सांगितले आहे. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांना कर्जमाफी होण्याची प्रतीक्षा आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. नमोचा सहावा हप्ता आणि पी एम किसान योजनेचा आगामी एकोणीस हप्ता पुढील महिन्यामध्ये शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आव्हान. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे.
आता नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता आणि पी एम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता हा पुढील महिन्यामध्ये म्हणजेच की फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार असल्याची माहिती सध्या समोर येत आहे. म्हणजेच की एकूण चार हजार रुपयांचा लाभ आता शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. त्यामुळे आता या योजनेचा लाभ घेण्याकरिता सध्या शेतकऱ्यांना के वाय सी करण्याचे आवाहन केले जात आहे, कारण की ई के वाय सी केली तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा करण्यात येणार आहे. नुकसान भरपाई संदर्भातील मोठी बातमी. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती तीन कोटी तेवीस लाख रुपयांचा निधी जमा, शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. सध्या जर विचार केला तर आता शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. राज्यातील अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती सध्या नुकसान भरपाईचे वाटप हे सुरू झाले आहे. त्यानुसार आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती तीन कोटी तेवीस लाख रुपयांचा निधी हा जमा करण्यात आल्यामुळे शेतकऱ्यांना काही प्रमाणामध्ये सध्या दिलासा मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपयांची रक्कम सध्याही वाटप सुरू आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा. उत्तर महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये हलक्या पावसाची शक्यता, हवामान खात्याचा अंदाज. एकंदरीत जर हवामान अंदाज पाहायला गेला तर ढगाळ हवामान झाल्यामुळे राज्यामध्ये गारठा कमी झाला आहे. धुके आणि ढगाळ हवामानामुळे किमान तापमानामध्ये वाढ होण्याचा अंदाज आहे. तसेच उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये तुरळक ठिकाणी आकाश ढगाळ राहून हलक्या सरी पडण्याची शक्यता देखील हवामान खात्याने वर्तवली आहे. संक्रांत झाली पण सरकारला लाडक्या बहिणीची आठवण नाही आली. कधी येणार जानेवारी महिन्याचा हप्ता? महिलांना हप्त्याची प्रतीक्षा. सध्या जर पाहायला गेलं तर महायुती सरकारने निवडणुकीच्या प्रचारादरम्यान महिलांना दीड हजार रुपये हप्त्याऐवजी एकवीसशे रुपये देण्याचे आश्वासन दिले होते. त्यानुसार आता जानेवारी महिन्याचा हप्ता कधी मिळणार आणि किती रुपयांचा मिळणार याकडेच सर्व महिलांचे लक्ष लागले आहे. रासायनिक खतांच्या दरवाढीमुळे बळीराजा धास्तावला. नव्या वर्षामध्ये खतांच्या बॅगेसाठी किती पैसे द्यावे लागणार, शेतकऱ्यांना प्रश्न. सध्या जर विचार केला तर आता राज्यातील शेतकऱ्यांना हवामान बदलासह शेतमालाला बाजारभाव मिळत नसल्यामुळे आर्थिक फटका बसत असताना आता रासायनिक खतांच्या किमती वाढल्यामुळे शेतकरी धास्तावलेले आहेत. आधीच हे जास्त असतानाच खत उत्पादक कंपन्यांनी एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून दरवाढ जाहीर केली आहे. त्यानुसार रासायनिक खतांच्या किमतीमध्ये पन्नास रुपयांपासून ते तीनशे ते साडेतीनशे रुपयांची वाढ होणार आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना अतिरिक्त आर्थिक भार सहन करावा लागणार आहे. नुकसान भरपाई संदर्भातील मोठी बातमी. सध्या जर पाहायला गेलं तर आता नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या काही जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे. यामध्ये जर पाहायला गेलं तर आता बीड जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आता बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती देखील नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती आतापर्यंत तीस कोटी बावीस लाख रुपयांचा निधी हा वाटप करण्यात आल्यामुळे सध्या शेतकऱ्यांना काही प्रमाणामध्ये दिलासा मिळाला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील अपडेट तुम्हाला कळवण्यात येईल.
कापूस उत्पादक शेतकऱ्यांचे हाल यंदाही संपता संपेनात. दोन वेचणीचा करावा लागत आहे एकच वेचा. मजुरांअभावी कापूस वेचणीनंतर संक्रांत. सध्या जर पाहायला गेलं तर कापूस शेतकऱ्यांचे नगदी पीक आहे, त्यामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणावरती कापूस पिकाची लागवड करतात. यंदा बाहेरील मजूर कापूस वेचणीला आले नाहीत, त्यामुळे अनेक ठिकाणी वेचणी अभावी कापूस उत्पादक शेतकऱ्यांचे हाल होत आहेत. काही शेतकऱ्यांना दोन वे वेळेची कापूस वेचणी एकाच वेळी करण्याची पाळी आली आहे, त्यामुळे शेतकरी हवालदिल झाले आहेत. परिणामी लाखो मोलाचा कापूस अजूनही झाडावरच असल्याचे चित्र आहे. सोयाबीन विकले तीन हजार आठशे रुपयांत, तुरीचे दर सात हजारांच्या खाली. शेतकऱ्यांची व्यथा. सांगा साहेब, शेती परवडणार तरी कशी? शेतकऱ्यांचा प्रश्न. सध्या जर विचार केला तर अस्मानी संकटाचा सामना करत पिकाला जपत पीक चांगले यावे म्हणून त्यावर खर्च करतो. मात्र शेतमाल जेव्हा घरी येतो आणि बाजारपेठेमध्ये विक्रीस नेला जातो तेव्हा भावामध्ये घसरण होत आहे. मग सांगा ना साहेब, शेती परवडणार तरी कशी? याचे उत्तर कोणाला मागणार, असा प्रश्न सध्या शेतकऱ्यांसमोर उभा ठाकला आहे. महाराष्ट्रामध्ये सोयाबीन खरेदीला एकतीस जानेवारीपर्यंत मुदतवाढ. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये सोयाबीन खरेदीची तारीख एकतीस जानेवारीपर्यंत वाढवण्यात आली आहे. राज्य सरकारच्या मागणीनुसार केंद्रीय कृषी मंत्रालयाने ही परवानगी दिली आहे. त्यामुळे आता राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना काही प्रमाणामध्ये दिलासा मिळणार आहे. राज्यातील महिलांसाठी महत्त्वाची बातमी. अर्थसंकल्पानंतर लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये हप्ता मिळण्याची शक्यता. सध्या जर पाहायला गेलं तर विधानसभा निवडणुकीच्या अगोदर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एका कार्यक्रमामध्ये सांगितले होते की लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मानधन प्रति महिना मिळणार आहे. त्याची तरतूद आता अर्थसंकल्पानंतर म्हणजेच की मार्च नंतर लाडक्या बहिणींचा हप्ता हा एकवीसशे रुपये दिला जाऊ शकतो असे सध्या सांगण्यात येत आहे. दौंडमधील शेतकऱ्यांकडून कांद्यास पसंती. तालुक्यामध्ये साठ ते सत्तर टक्के लागवड पूर्ण, अधिक उत्पन्न मिळण्याची शेतकऱ्यांना आशा. जर पाहायला गेलं तर मागील वर्षी शेतकऱ्यांना कांद्याला वर्षभर चांगला बाजारभाव मिळाला. या वर्षी देखील कांद्याला चांगला दर मिळेल या आशेने शेतकऱ्यांनी कांदा लागवडीस पसंती दिली आहे. परिणामी यंदा लागवडीच्या क्षेत्रामध्ये मोठी वाढ झाली आहे. तुरीचे भाव प्रति क्विंटल पाच हजार रुपयांनी आपटले, शेतकऱ्यांची निराशा. सध्या जर विचार केला तर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलासा दिला. सोयाबीन खरेदीला एकतीस जानेवारीपर्यंत मुदतवाढ देण्यात आली, तर दुसरीकडे तूर उत्पादक शेतकऱ्यांना फटका बसला आहे. गेल्या सात महिन्यामध्ये भावामध्ये मोठी घसरण झाली असल्याचे पाहायला मिळत आहे. गेल्या वर्षी मे दोन हजार चोवीस मध्ये तुरीचा भाव बारा हजार रुपये प्रति क्विंटलवर पोहोचलेला होता. मात्र आता तूर ही प्रति क्विंटल सात हजार रुपयांवर आली आहे.
हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एक कोटी त्रेसष्ट लाख रुपयांचे वाटप, शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर आता नुकसान भरपाईसाठी हिंगोली देखील जिल्हा पात्र असून आता हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईचे वाटप हे पाहायला मिळत आहे. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आता हिंगोली देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होत असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांना काही प्रमाणामध्ये दिलासा मिळत आहे. आतापर्यंत हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती एक कोटी त्रेसष्ट लाख रुपयांचे वितरण करण्यात आले आहे. लासलगावमध्ये कांदा गडगडला, सात दिवसांमध्ये पाचशे रुपयांची घसरण. राज्यातील कांदा उत्पादक शेतकरी घायकुतीला, निर्यात शुल्क वाढीमुळे निर्यात ठप्प. सध्या जर पाहायला गेलं तर खरीपाच्या कांद्याची वेगाने सुरू झालेली आवक आणि निर्यातीचे बंद दरवाजे यामुळे राज्यातील कांदा उत्पादक शेतकरी घायकुतीला आला आहे. चार जानेवारी रोजी दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल दराने विकला जाणारा कांदा आज एक हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत खाली घसरला आहे. लासलगाव येथील कांद्याच्या घाऊक बाजारपेठेमध्ये कांद्याची होणारी आवक लक्षात घेता निर्यात शुल्काचा निर्णय लवकर घेतला नाही तर आठ दिवसांमध्ये कांद्याचा दर मातीमोल होऊ शकतो. यामुळे कांदा उत्पादकांनी केंद्राला निर्वाणीचा इशारा दिला आहे. गहू, हरभरा, कांदा क्षेत्रामध्ये वाढ तर ज्वारीचा पेरा घटला, अनेक ठिकाणची स्थिती. सध्या जर विचार केला तर आता यंदाच्या पावसाळ्यामध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावरती नुकसान झाले. कापसालाही अपेक्षित बाजारभाव मिळाला नसल्यामुळे शेतकऱ्यांचे फरधड घेण्याचे टाळले. बहुतांश शेतकऱ्यांनी खोडवा ऊस मोडून कांदा व गव्हाच्या पिकाला पसंती दिली आहे. परिणामी कांदा, गहू, हरभरा या पिकांचा पेरा वाढला तर ज्वारीचा पेरा घटला असल्याचे चित्र आहे. कोल्हापुरातील सोळा हजार शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची प्रतीक्षा. सध्या जर पाहायला गेलं तर आता कोल्हापूर जिल्ह्यातील सोळा हजार शेतकरी हे नुकसान भरपाईपासून वंचित आहेत. त्यामुळे सध्या या शेतकऱ्यांना तात्काळ नुकसान भरपाई देण्याची मागणी होत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. कुटुंबातील एकालाच पी एम किसानचा मिळणारा लाभ, लाभार्थ्यांची संख्या होणार कमी, केंद्र सरकारचा निर्णय. एकंदरीत जर पाहायला गेलं तर पी एम किसान योजनेसाठी केंद्र सरकारने नवीन नियमावली लागू केली आहे. त्यान त्या अंतर्गत एकाच कुटुंबातील पती, पत्नी, मुलगा, मुलगी लाभ घेत असल्यास त्यातील एकालाच यापुढे या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.